सावली निवारा केंद्रात एका दिवसात रेशन कार्ड जिल्हाधिकारी काकडे यांच्या हस्ते वितरण. गरजू, बेघर, निराधार व्यक्तींना शासनाच्या मूलभूत सुविधांचा त्वरित लाभ मिळावा यासाठी सांगली प्रशासनाने एक महत्त्वपूर्ण आणि मानवतावादी पाऊल उचलले आहे. सावली बेघर निवारा केंद्र, सांगली येथे आज विशेष उपक्रमाअंतर्गत लाभार्थींना एका दिवसात रेशन कार्ड वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय श्री अशोक काकडे यांनी प्रमुख उपस्थिती लावून लाभार्थ्यांना रेशन कार्ड वाटप केले. त्यांच्या हातून होत असलेले हे वितरण बेघर व निराधार नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरला. कार्यक्रमास जिल्हा पुरवठा अधिकारी श्री आशिष फुलुके, सांगली अपर तहसीलदार सौ अश्विनी वरुटे, पुरवठा निरीक्षक राजू कदम, सांगली मंडळ अधिकारी सुधाकर जाधव, कुपवाड मंडळ अधिकारी श्री काळे तसेच कुपवाड व सांगली मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावली निवारा केंद्रातील सर्व सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेतले. जिल्हा पुरवठा अधिकारी श्री आशिष फुलुके यांनी विशेष पुढाकार घेत निवारा केंद्रातील सर्व पात्र लाभार्थ्यांचे रेशन कार्ड एकाच दिवसात मंजूर करून देण्याची मोहीम राबवली. या उपक्रमात रेशन कार्ड बरोबरच आधार कार्ड वाटप यासारख्या देश सेवा देखील तात्काळ पुरवण्यात आल्या. सावली निवारा केंद्रातील अनेक विद्यार्थी वर्षानुवर्षे बेघर अवस्थेत राहत असल्याने त्यांना मूलभूत ओळखपत्र नसल्यामुळे शासकीय योजनांचा लाभ मिळण्यात अडथळे येत होते. मात्र आजच्या या उपक्रमामुळे त्यांना शासन मान्यता मिळून जीवनातील अनेक सुविधा व हक्क सहज उपलब्ध होणार आहेत. रेशन कार्ड मिळाल्यामुळे अन्नधान्य सुरक्षेसह इतर विविध योजनांपर्यंत त्यांचा प्रवेश सुलभ होणार आहे. लाभार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल जिल्हा प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त केले. प्रशासनाकडून मिळालेली ही मदत जीवनाला नवी दिशा देणारी असल्याचे अनेकांनी सांगितले. जिल्हाधिकारी श्री काकडे यांनी या उपक्रमाची दखल घेत निवारा केंद्रातील बेघर नागरिकांना शासनाच्या सर्वांगीण योजनांचा लाभ मिळावा यासाठी प्रशासन नेहमीच कटिबद्ध राहील असे सांगितले. तसेच अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवण्यात येतील असेही आश्वासन दिले. घडवून आणलेली ही संवेदनशील आणि परिणामकारक कृती ही सांगली जिल्हा प्रशासनाच्या सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरली आहे. Artharajya News Marathi चॅनलसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर दहा दहा चौदा पंधरा.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.